नमस्कार मित्रांनो, आज नागपुरातील ऐतिहासिक वास्तू सीताबर्डी आम्ही आज बघणार आहोत. त्याआधी आम्ही आज किल्ल्याचा मॅप्स बघणार आहोत कशा पद्धतीने आहे ते. हा मॅप्स आहे किल्ल्याचा. ठिकाणी किल्ल्याची माहिती दिली आहे इंग्लिशमध्ये. मराठा बटालियन विरुद्ध झालेला हा शेवटली लढाईचा इथं विस्तार वर्णन केला इथे. इथे या किल्ल्याची सविस्तर माहिती आहे. अठराशे सतराच्या लढाईचे या ठिकाणी विस्तारित वर्णन केलं या ठिकाणी. या ठिकाणापासून आपण समोर किल्ल्याकडे जात आहोत. आपण किल्ल्याच्या आत प्रवेश केल्यानंतर जवळपास या ठिकाणी जुनी विहीर आहे, ते बघूया आपण. चालू केला का? ही जी आहे सीताबर्डी किल्ल्यातील जुनी विहीर आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने आहे, दगडाची बांधलेली आहे. दाखव. त्या काळात बांधलेली ही विहीर आहे अशी जुनी. या ठिकाणी या जुन्या विहिरीची माहिती दिली आहे इथे. या ठिकाणी इंग्लिशमध्ये माहिती दिली आहे. ही आहे ही अंदर विहिरीमध्ये जाण्याचा रस्ता आहे, आतील भाग, यात प्रवेश नाही कोणाला. हा गेट आहे अंदर किल्ल्याच्या आत प्रवेश करण्याचा. हा विहिरीत जाण्याचा रस्ता बंद केलेला आहे असुरक्षित असल्यामुळे.
ठीक.
हे या ठिकाणी आहे हा सीताबर्डी किल्ल्यातील अतिशय जुनी विहीर आहे. त्या काळातील हे दगडांनी बांधलेले आहे. असुरक्षित असल्यामुळे आज दोन हजार पंचवीसमध्ये हे बंद करण्यात आली आहे. विहिरीच्या समोर आता प्रवेश करणार आहोत किल्ल्याच्या आतील भाग. अतिशय दगडाच्या आतून या ठिकाणी शॉर्टकट रस्ता बनवण्यात आला आहे किल्ल्याच्या आत जाण्यासाठी. सीताबर्डी किल्ल्यामध्ये पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि एक मे महाराष्ट्र दिनी हा किल्ला चालू असतो. नागपूर शहराच्या अगदी मध्यभागामध्ये हा किल्ला उंच ठिकाणी वसलेला आहे. सध्या या ठिकाणी सी आर पी एफ जवानांची तुकडी या ठिकाणी तैनात आहे, त्यांच्या हाती आहे हा ठिकाणचा परिसर सर्व. थकली तू? किल्ल्याच्या बाहेरील परिसर आहे हा बिल्डिंग रेल्वे स्टेशनच्या जवळपास. हा किल्ल्याचा अंतिम वरचा टोक आहे, उंच भाग. सीताबर्डी किल्ल्याचा हा मॅप दिला. या ठिकाणी कोणत्या प्रकारची अतिशय महत्त्वाचे ठिकाण आहे. गणेश मंदिर आहे, वेल आहे, queen point, Gandhiji cell, Mazar, gun position one two, moat area, मंदिर, ग्रेव्स अशा प्रकारचा हा मॅप्स आहे.
या ठिकाणी एक चिन्ह दिसत आहे आपल्याला, बघूया काय माहिती आहे ते. किंग्स ऑफ क्वीन मेमोरियल असं नाव आहे या ठिकाणी. एकोणीसशे बारामध्ये आलेला जॉर्ज पंचम आणि क्वीन मेरी यांच्या सन्मानार्थ नागपूरला जे भेट झाली होती त्या ठिकाणी हा सिम्बॉल या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. हा जो सिम्बॉल आहे हा पंचम जॉर्ज एकोणीसशे बारामध्ये आला होता आणि क्वीन मेरी यांच्या भेटीच्या दरम्यान या ठिकाणी स्तंभ उभा करण्यात आला आहे. किल्ल्याच्या अतिशय मुख्य प्रवेशद्वारावर आम्ही पोहोचलेलो आहोत. हा आहे सीताबर्डी किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. या ठिकाणी वरती जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या आहेत अशा. प्रवेश झालेला आहे किल्ल्यामध्ये. या ठिकाणी थंड गारवा वाटत आहे इथे. ही अशी किल्ल्याची भिंत आहे. इंग्रजांच्या काळामध्ये या वास्तूचा जेलसाठी वापर करण्यात आला होता. सध्या मिलिटरी कॅम्पच्या हातात आहे हा. गांधीजी प्रिझन लिहून आहे तर वेस्टर्न टू महात्मा गांधींनी या ठिकाणी तुरुंगवास भोगला. या ठिकाणची हे वास्तू आहे. इंग्रजीचं या ठिकाणी दिलेलं आहे या ठिकाणी वर्णन. महात्मा गांधींनी वास्तव्य केलेली या ठिकाणची रूम आहे. या ठिकाणी लिहून आहे महात्मा गांधीजी या ठिकाणचे तुरुंगवास केला होता. या ठिकाणी ही त्यांची बसण्याची व्यवस्था होती. या ठिकाणी त्यांच्या हातात गीता पकडून दिसते इथे. इथे माहिती आहे गांधीजी का जंतर. समोर किल्ल्याकडे आम्ही प्रवेश करतो पुन्हा. किल्ल्याच्या आतील भागातून हे अशा प्रकारची भिंत बनवून झाली. किल्ल्याच्या ठिकाणी या ठिकाणी एक वस्तू दिसत आहे, ते बघूया आपण काय आहे ते. सीताबर्डी किल्ल्यावरची ही कॅनन आहे, कमीत कमी दहा फूट असेल. जुन्या काळातील डिझाईनमध्ये बनवण्यात आली ही. या ठिकाणी गोलाकार आकार आहे, इथं रॉडचा आहे पूर्ण गोलाकार आकार, म्हणजे गोल साईजमध्ये याला घुमवण्यात आले असेल तीनशे साठ अंशामध्ये. हे सीताबर्डी किल्ल्यावरची जुन्या काळातील कॅनन आहे. या ठिकाणी तीनशे साठ अंशामध्ये हे फिरू शकते अशा पद्धतीने आहे या ठिकाणची जुन्या काळातील कॅननचा बाहेरचा प्रदेश आहे. इकडून पूर्ण नागपूर सिटी दिसते इथून.
हा मंदिर आहे.
या ठिकाणी जे गणेश टेकडीचं मंदिर दिसते ते खाली दिसतंय बघा. अठराशे सत्तावन्नमध्ये ज्यांनी विद्रोह केला त्यांचं या ठिकाणी वर्णन केलं इथे, कशा पद्धतीने केला ते इथे इंग्लिशमध्ये आहे वर्णन. किल्ल्याच्या बाहेरील भाग या ठिकाणून पायऱ्यावरून बघता येते आपण तोफेच्या बाजूला. ह्या ठिकाणी दिसतंय हा किल्ल्याच्या बाहेरील भाग आहे नागपूर शहरातील. या ठिकाणी किल्ल्याच्या तिसऱ्या गेटमधून आम्ही प्रवेश करतो.
अशा प्रकारे व्यवस्था दगडाची बनवली आहे पूर्ण. ड्रेनेज लाईन आहे अंदरच्या साईड. कसं वाटलं तुला अंदर गेला ना तू? या ठिकाणी किल्ल्याच्या आतील भागात जाणारा हा रस्ता आहे, सुरुंग आहे या ठिकाणी. बघूया आपण सीताबर्डीचा किल्ला कसा आहे. किल्ल्याच्या आत जाण्याचा हा ठिकाण आहे अंदर. या ठिकाणी जे कैदी लोक होते त्या ठिकाणी आतमध्ये ठेवण्यात येत होते. या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी जा, लाइटिंगची व्यवस्था केली आहे इथे, बोलू शकते या ठिकाणी. टेकडीच्या वरच्या भागात अंडरग्राऊंड सिस्टम बनवण्यात आली आहे किल्ल्याची. बाहेरचे शत्रू बघण्यासाठी या छोट्या छोट्या खिडक्या या ठिकाणी. या ठिकाणी अंदर खूप अंडरग्राऊंड बनवण्यात आलं आहे. खिडक्या आहे छोट्या छोट्या बघा. लाइटिंगची व्यवस्था आहे इथे. विटांची या ठिकाणी बांधलेली दिसते इथे पूर्ण. खूप आतमध्ये जात आहे इथे, खूप खूप गरम मारत आहे या ठिकाणी. हा किल्ल्याचा पूर्ण अंती अंदरचा गाभा या ठिकाणी. या ठिकाणी ज्या दिसत्या ह्या विटा आहे, मातीच्या विटा या ठिकाणी बांधकाम केलं आहे त्या किल्ल्यामध्ये. अंदरच्या ग्राउंडमधून बाहेर निघत आहोत आम्ही. आपण जे बघितलं आता ते काल कोठारी म्हणून त्याची ओळख आहे या किल्ल्यामध्ये. एक्झिट आहे या ठिकाणी बाहेर जाण्यासाठी. ही बंदूक चालवण्यासाठी या ठिकाणी असे बनवण्यात आलं आहे हे खिडकी. हा किल्ल्याचा एक वेगळीच एक रूम आहे या ठिकाणी. या ठिकाणी लाइटिंग चेंबर देऊन आहे या ठिकाणी ऑक्सिजन सप्लायच्या सिस्टम बनवण्यात आली इथे. या ठिकाणची ही किल्ल्याच्या अंडरग्राऊंड मधली एक रूम आहे या ठिकाणी. या ठिकाणी कैदी बी ठेवण्यात येत होते. अतिशय गुप्त रूम आहे या ठिकाणी, ते काढले असेल. हे दुसरी रूम आहे बाजूला इथे. ते दोन खिडकीचा उजेड आणण्यासाठी इथे खिडकी बसवण्यात आली आहे इथे. या ठिकाणून पाणी जाण्याची अंडरग्राऊंड सिस्टम बनवण्यात आली आहे अशी. किल्ल्याच्या अंडरग्राऊंड सिस्टमच्या वरचा भाग आहे हा. सीताबर्डी किल्ल्याचे आपण जे कालकोठरी बघितली ते या किल्ल्याच्या पूर्व भागात दिसते आपल्याला. कालकोठरीच्या वरील भाग आहे हा. छावणी छावणी छावणी. ही सीताबर्डी किल्ल्याची भिंत आहे अशी बाहेरील. ठीक आहे, स्टॉप करा. सी आर पी एमच्या कामामध्ये ह्या ठिकाणच्या वास्तू आहे पूर्ण. या ठिकाणी भूमिगत पाण्याची टाकी दिलेली आहे. अंडरग्राऊंड वॉटर टँक इंग्लिशमध्ये आहे ते. आपण जे माहिती बघितली अंडरग्राऊंड वॉटर टँक ती याच ठिकाणी आहे जवळपास. हे आहे जुन्या काळातील अंडरग्राऊंड वॉटर टँक बुजलेली आहे.
ड्रेनेज सिस्टम सारखी या ठिकाणी बनवण्यात आली आहे विहीर. अठराशे अडुसष्ट हे लाकडी आहे या ठिकाणी, लोखंडी पेंट केला आहे पूर्ण. दगडी बे दगडी बे. किल्ल्याच्या आतील संपूर्ण सी आर पी एफ कॅम्पच्या ताब्यामध्ये आहे या ठिकाणी सीताबर्डी किल्ल्याचा आतील भाग. किल्ल्याच्या पश्चिम भागातील अंडरग्राऊंड सिस्टम बघतो आम्ही. आतमध्ये प्रवेश करतो आपण या ठिकाणी. सीताबर्डी किल्ल्याच्या पश्चिम दिशेला या ठिकाणी अंडरग्राऊंड सिस्टमचा किल्ल्यातील अतिशय सुरुंग असल्यासारखं आहे हे ठिकाण. अंदर प्रवेश करतेवेळी दोन साईडला उजेड ठेवण्यासाठी काही सोय असेल या ठिकाणी, दिवाबत्तीची या ठिकाणी अशी बनवण्यात आली आहे इथे, किंवा सेक्युरिटी असू शकते या ठिकाणी. अशा प्रकारचे या ठिकाणी सीताबर्डी किल्ल्याचा अंदरचा भू भूसुरुंग आहे हा. या ठिकाणी लाइटिंगची व्यवस्था अतिशय कमी ठेवलेली आहे. महाराष्ट्र दिन राहून या ठिकाणी दिवाबत्ती सोय नाही आहे. महाराष्ट्र शासनाची शोकांतिका आहे. पैसे कमी आहे वाटते महाराष्ट्र शासनाजवळ. हे अशा प्रकारची अंदर थंडगार सोय आहे या ठिकाणी. एकच रूम आहे अंदरच्या ठिकाणी. किल्ल्याच्या पश्चिम दिशेला असलेली छोटीशी अंडरग्राऊंड रूम आहे या ठिकाणी. त्याच रूमच्या बाजूला छोटीशी जागा या ठिकाणी पुन्हा बंदूक चालवण्यासाठी ठिकाणी खिडक्या आहेत या ठिकाणी. बाहेरचा शत्रू बघण्यासाठी आहे खिडक्या. इटांचं बांधकाम दिसतंय वरचा फ्लोअर. रूमच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा हे रूम आहे. म्हणजे या ठिकाणी त्या सुरुंग असलेल्या अंडरग्राऊंड सिस्टमच्या बाहेर निघत आहोत आम्ही. अंदर सिस्टम असलेल्या बाजूला दोन रूम आहेत. या ठिकाणच्या उजव्या साईडचे हे रूम बघत आहोत आम्ही. हे रूम बघितल्यावर असं वाटते की या ठिकाणी कैदीला खूप त्रास देत असेल किंवा दंड देशद्रोहाचा देत असेल या ठिकाणी. अशा प्रकारचे हे रूम दिसते मृत्यूदंडासारखी. हे शिक्षा देण्याची रूम आहे पूर्ण मृत्यूदंड. हे खिडकी आहे अंदर. किल्ल्याचा पश्चिम पॉईंट आहे या ठिकाणी. या ठिकाणची तोफ गायब झालेली आहे. या ठिकाणची जे लोखंडी रॉड दिसते सर्कल, हे तोफ फिरवण्याचं ठिकाण आहे या ठिकाणी. तोफ गायब आहे इथे. मला वाटतं इंग्रजांनी चोरून नेली असेल हे तोफ. फक्त झेंडा लावला आहे इथे, झेंडा बी गायब आहे. किल्ल्याच्या अतिशय मध्यभागातील हे अतिशय महत्त्वाची इमारत दिसते, हीच आहे राजघराण्याच्या काळापासूनची. झेंडा दिसतो आहे भारत सरकारचा.
अशा पद्धतीने आज सीताबर्डी किल्ल्याचा संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी शूटिंग करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ चांगला वाटेल तर अधिकाधिक शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. च- नागपूर शहराचं जे वसतिस्थान वसवलं होतं बुंदेल शा भक्त बुलंद शहा यांनी या नागपूर शहराचं वस वसवलेलं शहर आहे हा. या ठिकाणी हा अतिशय महत्त्वाचा सीताबर्डी किल्ला बनवण्यात आलेला होता. सीताबर्डी किल्ला बघायचा असेल तर वर्षातून तीन वेळा चालू असतो, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि एक मे या ठिकाणी किल्ला चालू असतो. या किल्ला असतो. आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.